ऑक्टोबरपर्यंत शेतकरी कर्जमाफीची तारीख जाहीर करण्याच्या अटीवर बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन. सक्त वसुली न थांबल्यास झाडाला बांधून ठेवू, कडूंचा इशारा. पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात पहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ, पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड. सरकारला शेतकऱ्यांची जाण असल्याची अजित पवारांची प्रतिक्रिया. मुंबईत विक्रोळी पुलाच्या उद्घाटनावरून राजकीय श्रेयवादाची लढाई. भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रेयासाठी बॅनरबाजी, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून पुलाचं उद्घाटन. मुंबईतील गोवंडीत डंपर चालकानं तीन जणांना चिरडलं, तिघांचाही जागीच मृत्यू झाल्यानं संतप्त जमावाचा ठिय्या, आरोपी चालक पोलिसांच्या ताब्यात. सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शुभेच्छा. मातोश्रीवरून शुभेच्छा मिळाल्यात का याची उत्सुकता. मनसेच्या कार्यक्रमात ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांच्या हजेरीनं सर्वांच्या भुवया उंचावल्या. राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त संदीप देशपांडेंकडून कार्यक्रमाचं आयोजन. फडणवीस भाजप शिंदे हे महाराष्ट्राचे दुश्मन आणि महाराष्ट्राच्या दुश्मनांशी संपर्क ही महाराष्ट्राची प्रतारणा. राज फडणवीस भेटीच्या प्रश्नावर संजय राऊत कडाडले. दोन दिवसात मेट्रो परिसरातला राडारोडा काढा, नाहीतर अधिकाऱ्यांना दंड. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना खडसावलं. मेट्रोच्या राडारोड्यामुळे वाहतूक कोंडीची तक्रार. नाशिकच्या वाहतूक कोंडीवरून छगन भुजबळ अधिकाऱ्यांवर संतापले. अधिकाऱ्यांनी कामं केली नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा. पाहणीवेळी गैरहजर अधिकाऱ्यांनाही सुनावलं. अहमदाबाद विमान अपघाताच्या चौकशीसाठी केंद्रीय गृह सचिवाच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना, तर मृतदेह मिळवण्यासाठी नातेवाईकांची धडपड. उल्हासनगरमध्ये डॉक्टरांनी जिवंत रुग्णाला मृत ठरवलं. अंत्यसंस्काराच्या तयारीवेळी रुग्ण जिवंत असल्याचं समोर, डॉक्टरांनी आधीच मृत्यूपत्र दिल्याचं उघड.
दुबईमध्ये एका इमारतीला भीषण आग, सुमारे चार हजार लोकांना सुरक्षित रेस्क्यू केलं. सुदैवानं आगीत कोणतीही जीवितहानी नाही. लॉर्ड्सवर दक्षिण आफ्रिकेनं घडवला इतिहास. ऑस्ट्रेलियाला हरवून दक्षिण आफ्रिकेनं जिंकली वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप. दक्षिण आफ्रिकेचा आयसीसी विजेतेपदाचा दुष्काळ अखेर संपला. नमस्कार, मी दीपक पळसुले. संध्याकाळचे सात वाजता आहेत.